पाचारण करणार आहोत. ती अगदी चौथीच्या वयात आहे आणि तिचे गुरुजी म्हणजे Madhav Gavhane सर यांनी त्यांच्या शाळेमध्ये अतिशय सुंदर उपक्रम राबवलेले आहे, ज्यामध्ये ते मुलांकडून सातत्यानं वाचन करून घेतात पुस्तकं, त्यावरती मुलांना लिहायला लावतात. तर अशाच एका मुलीला जी चौथीमध्ये शिकते अशी मुलगी जिचं नाव आहे निजा शेख, तिने एक पुस्तक वाचलेलं आहे आणि जे निसर्गावर आधारित आहे. त्या पुस्तकाविषयी ते तुम्हाला माहिती देणार आहे आणि ते पुस्तक तुम्ही सुद्धा बोलून घ्यायचे आणि वाचायचे, म्हणजे तुम्हाला नेमकं निसर्गाशी कसं जुटतात ही माणसं, निसर्गातले प्राणी पक्षी कसे जगतात आणि आपण त्यांच्याशी कसं संलग्न राहायला पाहिजे आणि त्यांच्याकडून कसं शिकायला पाहिजे हे कळेल. म्हणून आपण जे पुस्तक परिचयाचा भाग घेत आहोत यामध्ये आज रायपूरच्या शाळेमधून अगदी तालुका सेलूगाव अं, परभणी जिल्ह्यातून छोट्याशा खेड्यामध्ये ही वाचन करणारी छोटीशी विद्यार्थिनी किती सुंदर वाचन करून बोलते बघा. बघा म्हणजे जी मुलं वाचतात ती मुलं खूप सुंदर बोलतात, कारण का तर त्यांना अनुभव आलेला असतो आणि त्यांचे गुरुजी तसेच आहेत Madhav Gavhane सर, की ज्यांनी मुलांना हे वाचायला शिकवलेलं आहे. आज ते CCRT प्रोग्रामला दिलेलं आहे, पण आपल्या मुलांचं जे काही कर्तृत्व आहे, जे काही जगणं आहे खेड्यामधल्या मुलांचं, ते समोर आणण्याचा प्रयत्न करतायत. अशा निजाला मी पाचारण करतो की तिनं पुस्तकाचा परिचय करून द्यावा. निजा.
नमस्कार, मी निदा हुमैरा मुनवाशे, इयत्ता चौथी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर, तालुका सेलू, जिल्हा परभणी. मला पुस्तके वाचण्याचा खूप छंद आहे. मी तुम्हाला मी तुम्हाला आज गॉडीचा महासागर या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. मला हे पुस्तक आमचे गव्हाणे सर यांनी दिले. सर्वांनी वाचावे असे हे अत्यंत वाचनीय पुस्तक आहे. मला निसर्ग शाळेमध्ये बोलण्याची संधी दिल्याबद्दल मला मला निसर्ग शाळेमध्ये बोलण्याची संधी दिल्याबद्दल मला निसर्ग शाळेमध्ये जगताप सरांचे व निसर्ग शाळेचे आभार व्यक्त करते. मित्रांनो, ह्या पुस्तकाचे मूळ जपानी लेखक आहे, त्यांचे नाव ताजिमा शिंजी. ह्या पुस्तकाचे मराठी अनुवाद अमित महाजन व इंग्रजी अनुवाद टी एम हॉफमन यांनी केलेले आहे. या पुस्तकाचे प्रकाशन साहित्य अकादमी या संस्थेने केलेले असून या पुस्तकाची किंमत एकशे वीस एवढीच आहे.
आमचे सर सांगतात आमचे सर सांगतात की मुखपृष्ठ म्हणजे पुस्तकाचे प्रवेशद्वार असतं. आमचे सर सांगतात की मुखपृष्ठ म्हणजे पुस्तकाचे प्रवेशद्वार असतं आणि प्रवेशद्वार प्रवेशद्वारला पाहिलं की आपल्याला आत काय लिहिलंय हे कळतं. आणि मला वाटलं हाच का तो गॉडी असणार का? आणि तो गॉडी एक त्या मी सर्वात आधी ते पेज उघडलं तेव्हा त्याच्यावर एक ॲक्वेरियमचं वर्णन होतं. ॲक्वेरियम म्हणजेच मत्स्यालय. त्या मत्स्यालयात वेगवेगळे प्राणी होते. त्यामध्ये एक कासव होतं. ते कासव बंदिस्त होतं. ते कासव इतका रडतो इतका रडतो की त्याला त्याचे मित्र त्याला म्हणतात, अरे तू इतका काऊन रडतोस? तेव्हा तो म्हणतो, मला समुद्राची आठवण येते. आता हा ह्याचे नाव कुलू आणि ह्या तर माहित नाही समुद्र म्हणजे काय, तो विचारतो. तेव्हा तो म्हणतो, समुद्र म्हणजे या मत्स्यालयातील कृत्रिम दुनियासारखं नाही, समुद्र म्हणजे अथांग महासागर. असं तो असं गमती जमती सांगू लागतो आणि म्हणतो, शेवटी तो म्हणतो की स्वतंत्र स्वतंत्र माणसाने आपलं स्वतंत्र हिरावून घेतलं आणि स्वतंत्र स्वतःच स्वतंत्र आता पण त्यांच्या जवळ आहे, पण आपलं स्वतंत्र नाही. तो तो म्हणतो की जर त्यांचे त्यांच्या चामड्याचे आपण चप्पल, बूट, बॅग्स बनवून बाजारात विकले आणि त्यांना पिंजऱ्यात ठेवलं, त्यांच्या त्यांच्या मुलांना कापून खाल्लं तर त्यांना कसं वाटेल बरं? आपण पण एक जीवच आहोत की, असं तो म्हणतो. नंतर पोलू आणि त्यांच्या मित्रांनी खूप गंभीर चर्चा केली आणि ठरतं की आपण पण जाऊयात आता त्याची मदत करायला, म्हणजे गॉडीची मदत करायला. ते ठरतं की आता तो आजारपणाचं नाटक करेल. पोलू पण त्याची गमती जमती ऐकू लागतो तेव्हा त्यालाही जाण्याची इच्छा निर्माण होते आणि मग काय, आजारपणाचे नाटक करायला तो तयार होतो आणि ते नाटक एकदम छान जमतं आणि ते समुद्रात येतात. तेव्हा समुद्रात त्यांना गढूळ गढूळ काहीच तरी वर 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 आलेलं दिसतं. त्याला माहित नसतं हे काय आहे. तेव्हा ते पुढं पुढं चालू लागतो. त्याला लाज वाटत असते की आपण पोलूला इतक्या इतक्या दुरून आणलं इथं, आता काय दाखवावं त्याला. आता तर इथं काही उरलं नव्हतं. कुजलेल्या वनस्पती, एकही सजीव समुद्रात नव्हतं, एकही. आणि तो त्याला दाखवणार तर काय? तो तो म्हणेल, आता त्याला वाटलं, तो म्हणेल ह्या कृत्रिम ह्या कृ या समुद्रापेक्षा तर तो कृत्रिम मत्स्यालयच बरा. तेव्हा तेव्हा पण तो त्याने ही गोष्ट सांगितल्यावर पोलू म्हणतो, माझं फक्त एवढं स्वप्न होतं की तुझ्यासोबत यावं आणि हा समुद्र पाहावा. आता मी मेलो तरी चालेल, आता मी मेलो तरी चालेल, फक्त हा तुझ्यासोबत समुद्र पाहायचं हा माझं स्वप्न होतं, असं तो म्हणू लागला. आणि म्हणला, शेवटी तो म्हणला, दोस्त के लिए कुछ भी.
शेवटी तो दोस्त के लिए कुछ भी असं म्हटला. हे मला खूप आवडलं पुलूचं. ही पुलूची गोष्ट मला खूप आवडली. आणि आणि काय मग तो ते गेलं आणि त्यानं आता पण त्याची हिंमत सोडली नाही. तो पुढं पुढं चालत राहिलं, पण त्याला अजून काही दिसलं नाही. आणि त्याला इतकी भूक लागली, आता खाण्यासाठी तर काहीच नव्हतं, फक्त कुजलेल्या वनस्पती होता आणि खाण्यासाठी एकही प्राणी नव्हतं. कासव तर मांसाहारी असतो ना, त्यानं मग काय उलूलाच खाऊन टाकलं. ते त्याचा इतका छान मित्र, पण त्यानं त्याला खाऊन टाकलं, ह्याचं मला फार दुःख वाटतं. त्यानं त्याला खाऊन टाकल्याबद्दल त्याला फार वाईट वाटतं त्याला पुढे गेल्यावर. आणि मग काय, त्याला पुढे गेल्यावर एक बेट दिसतं, त्याला त्याच्यावर एक मैत्रीण दिसते. त्या मैत्रिणीचे नाव असते लॉटी. लॉटी लॉटीचे डोळे आंधळे असतात. तेव्हा गॉडी म्हणतो, अरे तुझे डोळे का आंधळे आहेत? तेव्हा ती म्हणते, माणसानी ह्या बेटावर वेगळे स्फोट केले, माझे अर्धे मित्र तर मरून गेले, आता फक्त मीच इथं वाचलेले आहे. असं म्हटल्यावर त्याच्या डोळ्यात अश्रू दाटून येतात. अचानक ते बोलत होते तेव्हा तेव्हा काय एक देव मासे जात होते आणि ते देव मासे म्हण देव मासे जात होते. देव मासे पाहताच गॉडी म्हणतो, अरे तुम्ही कुठं चालला? तेव्हा देव मासे म्हणतात, आम्ही जीवन वृक्षाच्या शोधात गेलो होतो, पण जीवन वृक्ष तर सापडलंच नाही. देव मासे म्हणतात, अरे देव देव मासे म्हणतात जीवन वृक्ष सापडलंच नाही, आम्ही खूप शोध घेतला. तेव्हा गॉडी म्हणतो, अरे देववृक्ष म्हणजे काय, जीवन वृक्ष म्हणजे काय? आणि देवमासे म्हणतात, जीवन वृक्ष म्हणजे आपण जेही सांगितलं ते आपण जेही सांगितलं ना ते पूर्ण करतो, तो असतो जीवन वृक्ष. आणि मग काय, गॉडी लगेच जीवन वृक्षाच्या शोधात लगेच जीवन वृक्षाच्या शोधात गेला आणि जीवन वृक्ष त्याला सापडलं सुद्धा. पण काय, तिथं पण हे स्वार्थी माणसं स्फोट करणार होते. स्फोट करताना पाहताच त्यांना त्या स्फोटच्या वायरला चावलं. त्यांना हात थोडी असतात घेण्यासाठी, ते तोडण्यासाठी, आणि त्यांना हात लावलं तेव्हा एक खूप जोराचा स्फोट झाला. त्याची जाकी बसली, त्याचं डोकं आणि शरीर वेगळं झालं. त्याचं डोकं आणि शरीर वेगळं झाल्यावर मग काय, त्याचे तुकडे तुकडे एक एक जाग्यावर पसरले. त्याने शेवटी एक कविता म्हणली. ती कविता तर मला बिलकुलच वाटत नाही, ती मला शिकायत वाटते. ती कोणाला ती कोणाला तर माणसाला. आम्हाला आमची जमीन परत हवी, आम्हाला आमचा आकाश परत हवा, आम्हाला आमचा समुद्र परत हवा. एका सुरात म्हणतो मुक्त करा मुक्त करा, जसा होता तसाच आम्हाला मुक्त करा मुक्त करा. आणि प्लास्टिक आठवतो तेव्हा मला आठवते ती मोरेगावची नदी. त्या मोरेगावच्या नदीमध्ये इतका कचरा आहे, इतका कचरा आहे, कदाचित त्या मोरेगावच्या नदीत असणारे प्राणी सुद्धा प्राणी सुद्धा जिवंत नसतील. आणि वनस्पती वनस्पती सुद्धा नसतील त्या नदीच्या आत असलेले. आणि ती नदी मिळणार कोणाला? तर समुद्रालाच ना. समुद्रात तर किती हजार जीव असतात. मला आणि स्वतंत्र सांगण्याचं महत्व सांगण्याचं जर कोणी सांगितलं तर मला आठवते ती कविता. एक चिमणी असते आणि तिचं घरटं मोडून पडलेलं असतं. ती विचारते सगळ्यांना, माझं घरटं कुठं गेलं, माझं घरटं कुठं गेलं? तेव्हा सगळे म्हणतात, मला नाही माहित तुझं घरटं कुठं गेलं. तेव्हा ती म्हणते, त्याला अचानक एक पोपट म्हणतो, चल माझ्या घरटात. तेव्हा ती म्हणते, जळो तुझा पिंजरा मेला, त्याचे नाव नको मला, राहीन मी घरट्याविना, चिमणी उडून गेली दूर राना. फक्त एवढेच सांगू इच्छिते. धन्यवाद.
अप्रतिम, अप्रतिम. निजा.